नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 जानेवारी 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज आवक कमी, जवळपास आजची आवक आहे. सणामुळं आज 5 ते 6 लाईनी आहे ट्रॅक्टरचे आणि जवळपास 5 ते 6 लाईनी पिकअपचे, 10-11 लाईनींची आवक आज आपल्याला बघायला मिळाली. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळेल. एक सरासरी बघायला मिळेल मित्रांनो, कांद्याची सरासरी आजची काय चालली ते बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून द्या आणि मकर संक्रांतीच्या आपल्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद. ट्रॅक्टरचा निलाव चालू झाला आहे मित्रांनो. पहिलाच ट्रॅक्टर आहे, क्वालिटी बघू शकता. काय बघायला काका? 1860 रुपये जाईल ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? आडगाव, आयरगाव. ठीक. ही खाद आहे मित्रांनो. काय गेली खाद? 400 खाद. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्येच. क्वालिटी बघू शकता. काय बघायला? 1800 रुपये. कुठला आहे कांदा? आयरगावचाच. ठीक. किती गेला? 1821 रुपये. मीडियम साईज मध्येच ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा? कांदा कुठला आहे आपला? आयरगावचा. क्वालिटी मित्रांनो, 50-55 प्लस कांदा आहे क्वालिटी मध्ये, रेड कलर. काय गेला दादा आज? 2400. किती? 2425. कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. 2425. ओके, चालेल, चला. बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणं नारळी.
अरे काय गेला माऊली हा? 2300. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे आपला? कातरणीचा आहे. 2300 रुपये झाला. क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी मित्रांनो, 50-55ची कांदा साईज आहे, क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. काय गेला दादा? 2400. ठीक. क्वालिटी मित्रांनो, 55-60चा कांदा आहे रेड कलर मध्ये. काय गेला काका? 2450 गेला का? 2450 रुपये जायले. 2450 क्वालिटीमध्ये रेड कलर. कातरणी ना? हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 55-60चं साईज आहे. काय बघलं, काय झाला? 2455 रुपये. कुठला कांदा? कातरणीचा. 2455 रुपये. काय गेली गोल्टी? गोल्टाचे जवळपास 1695. कुठली गोल्टी? कातरणीची. हा ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय गेला? 1855 रुपये. कुठला आहे कांदा? विसापूर. काय गेला माऊली हा? 1961 रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचा आहे का? ठीक. काय गेला माऊली हा? 936. ठीक आहे. कुठला आहे कांदा? तांगडीचा आहे. काय गेली हो काका खात? 775. विसापूर ना? गाव कोणतं? मतेवाडी. हा, मतेवाडी. ठीक. हे काय गेले हो दादा?
थोडा चोपडा मिक्स आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला? 1800 रुपये गेला का? ठीक आहे. साईज मध्ये. कुठला दादा कांदा? खडक माळेगाव. काय भाव गेला हो काका? 1899, म्हणजे 1900 गेला. पावती का? ठीक, 1900 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला आहे काका कांदा? पाचोऱ्याचा. क्वालिटी आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? 1700, 1797 रुपये, 1800 रुपयाच्या आसपास जाईल. कुठला दादा क्वालिटी? इथलाच आहे का? ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. मिक्स मिडियम आहे, मोठा मिडियम सगळा मिक्स आहे. क्वालिटी आहे. काय गेला हो दादा? काय भाव गेला? 725.
725.
ठीक. गोल्टी काय गेली माऊली? 1035. कुठली गोल्टी? देनेवाडी. ही सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये क्वालिटी एक साईज. काय गेली?
1300.
1370. कुठली? आसर खेड आहे. ठीक आहे. याचं बियाणं कोणतं राहतो तुमचं? गुलाबीच राहतं ना? गेली दादा ही गोल्टी?
680.
680. 680 रुपये जायले. कुठली गोल्टी दादा?
खडक.
खडक आमचे. कांदे आहे का आवरले?
आहे अजून.
ओके, चालेल, चला ठीक. कोणता ये का? ओके, येऊन जातील. 1904, गुलाबी कलर मध्ये मीडियम. कुठला दादा कांदा? कुठं चालू? देवळा. ठीक, ओके. हा डार्क रेड कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 1890, 1890 रुपये होईल. कुठला आहे काका कांदा? शिंदवड. ओके. हा थोडा मोठा साईज मध्ये, 50-55 साईज आहे कांद्याची. क्वालिटी रेड कलर मध्ये. काय गेलो दादा?
2102 रुपये.
2102. कुठला आहे कांदा?
शिंदवड.
शिंदवडचा आहे, ठीक. हा ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे. कांद्याची क्वालिटी ॲव्हरेज मध्ये. काय गेलो हा? आपला आहे का? 1900. कुठला आहे कांदा? खडक जामचा. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, 55-60ची साईज आहे कांद्याची. रेड कलर मध्ये डार्क. काय गेला हो दादा? 2000. कुठला आहे कांदा? आसर खेडे. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. गुलाबी कलर आहे. काय गेला? 2056 रुपये. ठीक आहे, 2056 आहे क्वालिटी मध्ये. हो, काय गेला दादा? मीडियम साईज मध्ये काय गेला? 2000 रुपये. ठीक आहे. गुलाबी कलर. कुठला आहे दादा कांदा? हा रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. जवळपास 50-55 साईज आहे. काय गेला दादा? 2061 रुपये. कुठला आहे कांदा? आसरखेड्याचा. 2061. हा गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. काय गेला काका? 2000. कुठला आहे कांदा? आसरखेड्याचा. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. काय गेला का दादा?
1656. ठीक आहे, 1656. कुठला कांदा हा? रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर 50-55 प्लस साईज आहे. काय गेला? 1950. कुठला काका कांदा? भडाण्याचा. हा सुपर रेड कलर मध्ये मीडियम मिक्स आहे कांदा, क्वालिटी बघू शकता. काय गेला काका? 1970. कुठला कांदा? भडाण्याचा. हा सुपर क्वालिटी मध्ये रेड कलर, डार्क रेड आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे, 50 प्लस कांदा आहे क्वालिटी मध्ये. काय हो गेला काका? काय गेला? 2160. कुठला कांदा? वडगाव पंगू. ठीक आहे, ॲव्हरेज आहे मोठ्या साईज मध्ये. काय गेला? हा 1200. ठीक. गुलटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेली दादा गुलटी? 1421. खडक ओझर का? ठीक. हा रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता रेड कलर. काय भाव गेला?
1980.
1980. कुठला कांदा? तळेगावचा आहे, सिमेंट तळेगावचा, 1980. हा मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे, डार्क रेड कलर आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. काय गेला काका दादा?
2036.
2036. कुठला कांदा? तळेगाव. ठीक. सुपर प्रीमियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. डार्क रेड कलर आणि 55-60ची साईज आहे रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका? 2461. कुठला कांदा? सिमेंट. ठीक. हा सुपर डार्क कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर. काय गेला? 2400, 2600, 2400. कुठला आहे कांदा? कांदा हा निंबाळ्याचा आहे. ठीक. काय भाव गेला काका गोल्टा? 1725 रुपये. कुठला आहे गोल्टा? खात काय गेली? 935 रुपये जायले खाद. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. किती झाला दादा? काय भाव गेला? कुठला कांदा?
हा गेला ना 1752.
1752. कुठला कांदा? उर्दूळ चांदवड. हा काय गेला दादा? 1801 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळचा. ठीक आहे, 1801 मीडियम साईज मध्ये. दादा काय गेला?
1980.
1980. कुठला आहे कांदा?
बोपाना.
बोपाण्याचा कांदा, 1980 रुपये. ठीक. काय गेला दादा मीडियम? 1725. कुठला आहे कांदा? दिगवतचा. ठीक आहे. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, खाकी कलर आहे कांद्याचा. कुठला आहे दादा कांदा? काय भाव गेला? 1900 रुपये जाईल. ठीक. कस काय आजचं मार्केट काय चालू आहे सर?
सुधारणा झाली.
ओके, आवक कमी आहे त्याच्यामुळे थोडंफार. गाव कोणतं आपलं?
100-150 रुपये मार्केट आहे हो.
ठीक आहे, थोडा बदल आहे भाऊ. चालेल चालेल, ठीक. काय भाव गेला दादा? 2002 गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? पाचोऱ्यात. काय गेला माऊली हा? काय भाव गेला? 1950 गेला का? ठीक आहे, चालेल. कुठला आहे कांदा? देवरगाव. हा काय गेलो काका?
काय बघायला?
महावीर काटा रिलायन्स पंपावर मध्ये.
1925. ठीक, 1925 रुपये जाईल. Medium size, red colour, super quality, गुलाबी कलर मध्ये. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता मित्रांनो, 50-55 प्लस साईज आहे. काय बघायला काका?
2259.
2259 रुपये. कुठला आहे कांदा? शिंदा बाळायचं. बियाणं कोणतं आहे काका याचं?
घरगुती.
घरगुती का? कांदे किती अजून?
कांदे आहेत 2 एकर.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. हा मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज कांदा आहे. काय बघायला हा?
1883.
1883 रुपये. कुठला आहे कांदा?
एक्सपोर्टचा पाठीमागचा.
एक्सपोर्टच्या पाठीमागचा आहे का? ठीक आहे. माऊल्या 1811. कुठला आहे कांदा? शिंदबायळ. ठीक आहे, चालेल. 1811 रुपये मीडियम साईज. हा काय गेला? हा 1811 जाईल. गोल्टा साईज कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? त्यांचा आहे का कांदा? कुठला आहे काका? शिंदेचे आहे का? ठीक आहे, चालेल. 1800 किती गेला? 1811 रुपये. ठीक आहे, चालेल, ओके. ही गोल्टी मित्रांनो, सुपर गोल्टी. काय भाव गेली दादा ही? 1100 जाईल गोल्टी. कुठली गोल्टी? शिंद्याची. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, गोल्टा मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेला काका? 1880. कुठला आहे कांदा? ठीक, शिरसाण्याचा कांदा 1880. हा थोडा खाकी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मध्ये. काय बघायला? 1900. कुठला कांदा? शिरसाण्याचाच. 1900, 1900 रुपये. हा रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 40-45 ची साईज आहे कांदा मीडियम मध्ये. काय गेला? 2068 रुपये. ठीक आहे, 2068 जाईल. क्वालिटी मध्ये मीडियम.
37.
1937. कुठला आहे कांदा? उर्दूळ. ठीक.
शेतकरी गिरे काय ड्रायव्हर रोज आहे.
शेतकरी आहे का? बियाणं कोणतं आहे दादा?
7 एकर.
ओके. निरगुडी.
2155 गेली ना दादा.
2155 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे? उर्दूळचाच आहे का? ठीक आहे, 2155.
तिकडे आणि
सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, 50-55 प्लस. काय भाव झाला दादा?
2290.
2290 रुपये. कुठली दादा गाडी? उर्दूळची. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
ते नारळी.
नारळी आहे का? ठीक. काय गेला? 2051. ठीक आहे, 2051 रुपये जाईल. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळचाच आहे. ओके, चालेल, ठीक. काय गेला दादा? मीडियम साईज मध्ये ओलसर माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1801. कुठला आहे कांदा? उर्दूळचाच. 2230 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 55 प्लस कांदा आहे. क्वालिटी मध्ये रेड आहे, मोठ्या साईज मध्ये डार्क. कुठला माल आहे काका? वडगाव पंगू. ठीक आहे. तालुका चांदवड.
काय गेला? 2475, 4.75 जायले मित्रांनो. 2500ला 25 रुपये कमी. कुठला आहे दादा कांदा? कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं नारळी. माऊली, गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता. थोडा मिक्स माल आहे, मीडियम मिक्स मोठा. किती झाले? 1795, 1800 जवळपास. ठीक. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, 55 प्लस साईज आहे कांदा, रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाडी मधला आहे, ड्राय माल आहे. काय झालं हो काका हा? 2260. कुठला आहे कांदा? तळेगाव सिमेंट. ओके. बोला ना, काय विषय आज?
बोलायचं नाही, फक्त घ्यावा फक्त.
हा सुपर डार्क कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्ये 55 प्लस साईज आहे. काय भाव झाला दादा? 2511. कुठला आहे कांदा? तळेगाव सिमेंटचा 2511. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
ना आपलं.
गरवा. ठीक. हा मोठ्या साईज मध्येच मित्रांनो, 50-55ची साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये डार्क. काय भाव झाला काका आज? 2540. कातरणीचा कांदा आहे, 2540 रुपये. 2557 होईल मित्रांनो. क्वालिटी आहे कांद्याची. 60 प्लस कांदा आहे क्वालिटी मध्ये रेड. 2557 ना कातरणी. ठीक, 2557 रुपये. ओके. हा काय झाला माऊली? हा 2500, थोडा मीडियम साईज मध्ये 2500 रुपये. किती गेली? किती? 2000. कातरणी. ठीक आहे. हा 2000 मीडियम साईज मध्ये कांदा 2000. हा थोडा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, 2000 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? तांगडीचा आहे. ठीक. 2583 रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हा जवळ 55-60 प्लस कांदा आहे, रेड कलर मध्ये डार्क कातरणी. सुपर क्वालिटी एकदम मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 60 प्लस प्लस कांदा आहे, रेड कलर मध्ये डार्क क्वालिटी. काका, काय भाव झाला आज?
राशीच्या ऐवजी तिकडे.
किती झाला?
2651.
2651 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे, 2651 रुपये. बियाणं कोणतं काका याचं?
हे नारळी.
नारळी का? ठीक आहे, चालेल. काका, 1975. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे. ठीक आहे, 1975 रुपये. हा काय गेला माऊली? हा मीडियम साईज मध्ये.
1991.
1991, 2000ला 9 रुपये कमी. कुठला आहे कांदा? हा काय गेला हो काका?
2007.
हा 2060 रुपये. थोडा साईज मध्ये कांदा. कुठला दादा कांदा? शिलुपुरी. ठीक आहे. हा काय गेला दादा?
1800.
हा 1800 रुपये जायले. थोडा ओलसर कांदा आहे. कुठला दादा कांदा?
परसूल.
परसूल चांदवड.
हा.
हा गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये गोल्टा. काय भाव गेला काका?
1700 रुपये गेला.
1700 गेला का? ठीक. कुठला आहे कांदा?
सोग्रस.
सोग्रस. ही काय गेली गोल्टी?
15.5.
हा 1550 रुपये गोल्टी. कुठली दादा गोल्टी?
काय गेलो काका?
1791.
1791 मीडियम साईजमध्ये, क्वालिटी बारीक आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? खडक माळेगाव. हा मीडियम मध्येच मिक्स माल आहे, मीडियम मोठा मिक्स आहे थोडासा. काय बघायला किती? 1800 रुपये जायले. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये मोठा माल आहे. काय बघायला?
2190.
2190 रुपये क्वालिटी. कुठला दादा कांदा? तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे. जवळपास 1600-1700 रुपयापासून तर 2651 पर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळाला. सरासरी मार्केट चालू मित्रांनो 1800 रुपयापासून तर 2000 2100 रुपयेपर्यंत. चांगले माल सुपर जे आहे रेड कलरमध्ये 50-55 प्लस साईज आहे, ते जवळपास 2000 2200च्या पुढे गेले. आणि सरासरी गोल्टीचा बाजारभाव आहे, गोल्टी चांगली मित्रांनो 1200 ते 1400 1500 रुपयेपर्यंत. आणि जो गोल्टा माल आहे तो जाऊ राहिला 16, 17, 18पर्यंत. अशा प्रकारचे सरासरी बाजारभाव आहे. खाद मित्रांनो 700 रुपयापासून तर 1000 रुपयेपर्यंत माल पाहून क्वालिटीनुसार. अशा प्रकारचे आजचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. उद्या मार्केटला सुट्टी आहे, त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी खबर घ्यावी.